Pachora शहरातील कॉलेज चौफुलीकडून जळगाव चौफुलीकडे जात असणारी चारचाकी व गाडगेबाबा नगर चौफुलीवरील रस्ता क्रॉस करणारी दुचाकी यांच्यात जोरदार धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी, तर अपघात घटनास्थळावरून निघालेली चारचाकी वाहनास जळगाव चौफुलीवर थांबवून पुन्हा घटनास्थळाकडे परत आणण्यात आले असल्याची घटना आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. Pachora शहरातील भडगाव रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपानजीकच्या गाडगेबाबा नगर चौफुलीवरील कॉलेज चौफुलीकडून येणाऱ्या भरधाव चारचाकी वाहनाची व गाडगेबाबा नगर चौफुली क्रॉस करणाऱ्या दुचाकी वाहनाची जोरदार धडक झाली. यात दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला. जखमीस तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर चारचाकी वाहन हे अपघात स्थळावरून जळगावच्या दिशेने निघाले असता जळगाव चौफुलीवर थांबवून त्यांना अपघात स्थळाकडे परत आणण्यात आले होते. पांढऱ्या रंगाचे चारचाकी बोलेरो वाहन हे जळगाव जिल्ह्यातील यावल आडगाव येथील, तर दुचाकी स्वार हा Pachora तालुक्यातील वडगाव हडसण येथील असल्याची माहिती प्राप्त होत आहे. गाडगेबाबा नगर चौफुलीवर अपघात घडणे हे नित्याचेच झाले असून मागील 15 दिवसात या ठिकाणी हा तिसरा अपघात घडल्याने परिसरातील स्थानिकांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या ठिकाणी गतिरोधक बसविणे अत्यावश्यक असल्याने संबंधित प्रशासनाने या घडलेल्या अपघातांची नोंद घेऊन पुढील अपघात टाळणे कामी या गाडगेबाबा नगर चौफुलीवर गतिरोधक तात्काळ बसवावे अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांकडून होत होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.